नमस्कार मैत्रिणींनो, आरतीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या प्रसादासाठी सगळ्यांना आवडीचा असा पदार्थ बनवणार आहे आणि त्याला फक्त 10 मिनटं वेळ लागतो. त्यासाठी मी हे पावशेर पनीर घेतलेलं आहे, मोठ्या किसणीने किसून घेतलेलं आहे. एक मिनिटभर त्याला आपण असंच पॅनमध्ये परतून घेऊया. मग त्याच्यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर टाकूया आणि अर्धी वाटी साखर घ्या. आता हे मिश्रण छानपैकी साखर विरघळून होईपर्यंत परतून घ्या. गॅस आत्ता मोठा ठेवला तरीही चालेल, पण कंटिन्यू तुम्ही त्याला असं परतत राहिलं पाहिजे, नाही तर ते खाली करपू शकतं. आता त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाका, तीसुद्धा छानपैकी मिक्स करून घ्या. या संपूर्ण प्रोसेसला आपल्याला फक्त 10 मिनटं लागतात. 10 मिनटामध्ये आपलं मिश्रण पाहू शकता असं घट्ट होतं. सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून साजूक तूप टाकायचे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचे की आपलं मिश्रण एकदम तयार होऊन जातं. पहा, आता मी तूप लावलेल्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढलेलं आहे. संपूर्ण ते पसरवून घ्या. मी ज्या पद्धतीने पसरवते त्या पद्धतीने वरतून इथे पिस्त्याचे काप किंवा पिस्त्याची पूड पसरवा आणि 10 मिनटं सेट होऊ द्या. 10 मिनटानंतर तुम्ही याला मस्तपैकी कट करा. ही आपला कलाकंद अगदी सोप्या पद्धतीने बनवून तयार होऊन जातो. तुम्हाला विश्वास बसणार नाही, इतकी छान टेस्ट याची येते आणि तीसुद्धा फक्त 10 मिनटाच्या रेसिपीमध्ये. तर तुम्ही माझ्या रेसिपीला नक्की पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी बनवून देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. आता 10 मिनटात आपली वडी जी आहे ती सेट होऊन जाते आणि एकदम सॉफ्ट असा कलाकंद आपल्याला मिळून जातो. पाहू शकता बाप्पाचा हा प्रसाद तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा मला. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.